त्यांनी त्यांच्या दारात आलेला एकही माणूस असा रिकाम्या हाताने परत जात नाही. मग त्याचं काम दवाखान्याचं असू द्या किंवा रस्त्याचं असू द्या किंवा इतर काही असू द्या, रामभाऊ सातपुतेंसारखा 24 तास तत्पर माणूस मला आजपर्यंत माझ्या बघण्यात नाही. नक्कीच जर मला सांगा, जर आपल्या AKLUJ भागामध्ये जर लोकांना मुक्तपणे त्यांचा व्यवसाय करता आला नाही किंवा त्यांची कामे जर लवकरात लवकर होत नसेल किंवा त्यांच्यावर दडपण येत असेल. आज तुम्ही निवडणूक बघत आहात, प्रचार करताना किती अडचणी येतात, लोकांवर दबाव आहे, असं लोक उघडपणे नाहीच सांगत, पण आमच्याजवळ सांगतात की आमच्यावर दबाव आहे. म्हणजे हे कुठे ना कुठे एक त्यांच्यावर दडपण आहे की बाबा आम्हाला दडपशाही चालू आहे. हे कुठे ना कुठे भारतीय जनता पार्टीला हे संपवून टाकायचं आहे. माने पाटील कुटुंबाने पहिल्यापासून समाजकारण याला जास्त महत्त्व दिलं आहे राजकारणापेक्षा, आणि आमचा सपोर्ट भारतीय जनता पार्टीला म्हणण्यापेक्षा भारतीय जनता पार्टीने आमच्यावर तो विश्वास दाखवला आणि आमच्याबरोबर आम्हाला त्यांनी बरोबर घ्यायचा विचार केला. म्हणजे 50 नाही 70 वर्षापूर्वीच्या ज्या समस्या असेल त्या आज पण तशाच आहेत. म्हणजे आज मी जेव्हा माझ्या प्रभागामध्ये फिरतो तर गटारीची एवढी वाईट अवस्था आहे.
नमस्कार, प्रभात न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज आपण आहोत AKLUJ या शहरामध्ये. AKLUJ नगर परिषदेची निवडणूक ऐन चुरशीची लागताना आपल्याला पाहायला मिळतंय. त्याच पार्श्वभूमीवर आपण अनेक उमेदवारांच्या त्या ठिकाणी गाठीभेटी घेतोय, त्यांच्या मुलाखती घेतोय. आता आज आपण प्रभाग क्रमांक 6 मधील उमेदवार त्या ठिकाणी गिरीराज माने पाटील यांच्यासोबत आहोत. खरं तर भैया, प्रभात न्यूज आणि भूमिपुत्र न्यूजमध्ये तुमचं प्रथमतः स्वागत आहे. भैयांची ओळख सांगायची गरज नाही, कारण अनेक संघर्ष त्या ठिकाणी AKLUJ शहरासाठी त्यांचे झालेले आहेत. 2014ची निवडणूक असू द्या, 2019ची निवडणूक असू द्या, नव्हे तर आता असणारी भारतीय जनता पार्टीकडून त्यांना मिळाली अधिकृत उमेदवारी असू द्या, त्याबद्दल सर्वांना त्या ठिकाणी AKLUJ शहरांना ज्ञात आहेत की गिरीराज भैया पाटील यांचं योगदान त्या ठिकाणी शहरासाठी किती आहे. आज त्याच पार्श्वभूमीवर AKLUJ नगर परिषदेच्या उमेदवारीसाठी त्यांनी अर्ज भरलेला आहे. त्या ठिकाणी प्रभाग क्रमांक 6 मधून ते निवडणूक लढवत आहेत. भैयासाहेब, तुमचं AKLUJ संदर्भात असणारं जे काही मत आहे, आजची परिस्थिती आणि AKLUJ त्या संदर्भात काय वाटतं?
तसं बघायला गेलं तर आजची परिस्थिती आणि AKLUJ हे मागच्यापेक्षा काही वेगळं नाही. आज आपण इतकी वर्ष झालं बघतोय AKLUJ, त्याच समस्या अकलूजला आजही भेडसावतात. जसं की रस्त्याच्या समस्या असेल, पिण्याच्या पाण्याच्या समस्या असेल, परत गटारीच्या समस्या असतील, लोकांच्या रोजगाराचा प्रश्न असेल, या सर्व प्रश्नांचा आजही, आज इतके वर्ष झाले, आज 50 वर्ष ते म्हणतात की आमची सत्ता आहे, आम्ही AKLUJ ग्रामपंचायत आशिया खंडामध्ये नंबर 1ची बनवली. पण आपण जेव्हा तळागाळातल्या लोकांपर्यंत पोहोचतो, आजही जुन्या म्हणजे 50 नाही 70 वर्षापूर्वीच्या ज्या समस्या असेल त्या आज पण तशाच आहेत. म्हणजे आज मी जेव्हा माझ्या प्रभागामध्ये फिरतो तर गटारीची एवढी वाईट अवस्था आहे की लोकांचं पिण्याची पाईपलाईन त्या गटारीमधून गेलेली आहे. म्हणजे पिण्याचं जे पाणी आहे ते लोकांना गटारीमधून भरून घ्यावं लागतं किंवा काही काही ठिकाणी तर अशी अवस्था आहे की तिथंच गटारीच्या शेजारी चूल आहे आणि तिथेच पिण्याचं पाणी, म्हणजे एवढी दयनीय अवस्था आहे. आणि दुसरं तसं बघायला गेलं तर रस्त्यांचं, आज तुम्ही इथला रस्ता बघत असाल, इथून तुम्ही गांधी चौकातनं जरी बघितला तरी मेन रोडच तुमचे असे रस्त्यात खड्डा आहे का खड्ड्यात रस्ते आहेत हेच कळत नाही. त्यामुळं मला नाही वाटत की AKLUJ एवढं काय बदललेलं आहे का किंवा एवढं विकसित झालेलं आहे. त्यामुळे आमचा आता असा प्रयत्न राहील की बाबा अकलूजला एक नवीन दिशा दाखवणे आणि अकलूजला एका मोठ्या उंचीवर घेऊन जाणे हे आमचं ध्येय असेल. पण त्यासाठी मूलभूत गरजा जी आहेत, जे लोकांचं राहणीमान आहे ते सुधारलं पाहिजे. प्रथम ते बेसिक जे गरजा त्या जर आपण सोडवू नाही शकलो किंवा त्या ज्या अडचणी सोडवू नाही शकलो तर आपल्याला AKLUJ विकसित झालं आहे असं म्हणता येणार.
खरं तर भैया आपण थोडं फ्लॅशबॅकला जाऊ. आजच्या समस्या तुम्ही मांडल्या, गेली 50 वर्षापासून ज्या समस्या होत्या त्या आजही समस्या तुम्हाला त्या ठिकाणी दिसत आहेत. आणि खरं तर 2019ची निवडणूक त्या ठिकाणी तुम्ही लढवली आणि त्या ठिकाणी बाळदादाचे चिरंजीव संग्रामदादांना त्या ठिकाणी तुम्ही पराभव केला आणि AKLUJ नव्हे तर महाराष्ट्रात त्या विजयाची चर्चा झाली. गिरीराज माने पाटील हे अनेक माध्यमांवरती नाव चर्चेचं ठरलं. खरं तर ती निवडणूक 2019ची कशी होती?
ती निवडणूक तेव्हा सुद्धा याच समस्या होत्या, याच समस्या घेऊन आम्ही ती निवडणूक लढलो होतो. विरोधकांच्या जे सांगणं होतं की आम्ही एवढं AKLUJ विकसित केलं आहे, असं केलं आहे, तेच मुद्दे धरून आम्ही ते निवडणूक लढलो होतो. पण फक्त माझ्या एकट्याकडून किंवा एक दोघांकडून अकलूजचा विकास होणार नाही. त्यासाठी अख्खा जे आमचं पार्टी आहे किंवा पॅनल म्हणा ते बसणं खूप गरजेचं आहे. आणि त्या निवडणुकीचं माझं नाव किती झालं यापेक्षा अकलूजचा विकास काय झाला, म्हणजे तसं बघायला गेलं तर त्या निवडणुकीनंतर एक महिना दीड महिन्यातच कोरोनाचा आपल्याला बघावं लागलं, सावट आलं कोरोनाचं.
सावट आलं.
आणि त्यानंतर एक 5 ते 6 महिन्यात ग्रामपंचायत बरखास्त झाली आणि त्यानंतर प्रशासक बसले. आणि त्यानंतर जे समस्या आहेत ते सगळं शासनाच्या हातात गेलं, ते हे केलं. त्यामुळे आम्हाला म्हणावं असा तेवढी निवडणूक जिंकूनही मला 5 महिन्यांचाच अवधी मिळाला. त्यामुळे मला माझं काम किंवा लोकांच्या असणाऱ्या समस्या सोडवता आल्या नाही. त्यामुळे मी परत एकदा निवडणुकीच्या रिंगणात उतरलोय आणि आता यावेळेस मला खात्री आहे की लोक मला निवडून देतील आणि पुढचे 5 वर्ष सेवा करायची संधी देतील. आणि ज्या विश्वासाने लोकांनी मला गेल्या वेळेस निवडून दिलं होतं त्याच विश्वासाने लोकांनी मला यावेळेस पण निवडून द्यावं आणि माझं काम बघावं. आणि मी त्याची खात्री देतो की मी गेल्या 50 वर्षात जे झालं नाही त्यापेक्षाही जास्त मी काम करून दाखवतो.
खरं तर सर, आज तुमच्यासाठी त्या ठिकाणी तुम्ही भारतीय जनता पार्टीच्या सोबत त्या ठिकाणी आहात. माने पाटील कुटुंब संपूर्ण भारतीय जनता पार्टीला त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीला सपोर्ट मिळाल्यामुळं त्यांना कुठेतरी एक ताकद निर्माण या AKLUJ शहरामध्ये करता आली. हे असताना आज त्या ठिकाणी माळशिरस तालुक्यामध्ये जे राम सातपुते काम करतायत, नेतृत्व करतायत, याकडे कसं बघताय?
तसं तुमचा प्रश्नच जरा उलटा आहे. माने पाटील कुटुंबाने पहिल्यापासून समाजकारण याला जास्त महत्त्व दिलं आहे राजकारणापेक्षा, आणि आमचा सपोर्ट भारतीय जनता पार्टीला म्हणण्यापेक्षा भारतीय जनता पार्टीने आमच्यावर तो विश्वास दाखवला आणि आमच्याबरोबर आम्हाला त्यांनी बरोबर घ्यायचा विचार केला, त्याबद्दल प्रथमतः मी त्यांचे आभार मानतो. आणि आपण गेले 5 किंवा 10 वर्ष झालं बघतोय, रामभाऊ सातपुते त्यांनी या तालुक्यामध्ये एवढं कामं केली आहेत लोकांची. ते पहिले आमदार होते, नंतर त्यांचा थोड्या मताने पराभव झाला 2023-24च्या आसपास. पण तसं बघायला गेलं तर भारतीय जनता पार्टी यांनी पहिल्यापासूनच कार्यकर्ता असो किंवा जे लोक म्हणजे समाजकारणात आहेत त्यांना वर नेण्याचं काम केलं आहे. मग आम्ही जे माने पाटील कुटुंब आहे, आम्हाला फक्त समाजकारण हे महत्त्वाचं आहे. म्हणजे आम्ही ज्या लोकांपर्यंत जातो किंवा जे लोक आमच्यापर्यंत येतात त्यांची कामं सुटली पाहिजेत. आणि मग हा विश्वास आम्हाला रामभाऊ सातपुते यांच्याकडून मिळाला. आणि रामभाऊ सातपुतेंचं काम जर तुम्ही बघितलं असेल, तुम्हाला ऐकून असेल की त्यांनी त्यांच्या दारात आलेला एकही माणूस असा रिकाम्या हाताने परत जात नाही. मग त्याचं काम दवाखान्याचं असू द्या किंवा रस्त्याचं असू द्या किंवा इतर काही असू द्या, रामभाऊ सातपुतेंसारखा 24 तास तत्पर माणूस मला आजपर्यंत माझ्या बघण्यात नाही. त्यामुळे आम्ही त्यांच्यावर विश्वास ठेवून आज भारतीय जनता पार्टीमधून आम्ही प्रवेश केला आणि निवडणूक लढवत आहोत. त्याबद्दल आम्हाला अभिमान आहे.
खरं तर भैयासाहेब, आता तुम्हाला विचारायचं म्हणजे या ठिकाणी आता अनेक दिवसापासून मोहिते कुटुंबाची सत्ता AKLUJ या शहरावरती होती आणि आज तुम्ही त्या ठिकाणी कालची जी सभा झाली ती अतिशय ऊर्जा देणारे त्या ठिकाणी कार्यकर्त्यांना होती आणि जे उमेदवार त्यांना सुद्धा होती. खरं तर त्या सभेसंदर्भात काय सांगाल?
परवाची जी सभा झाली ती ना भूतो ना भविष्य एवढी झाली. म्हणजे त्यामध्ये आम्हाला त्याच्यावर त्या सभेमध्ये कुणावर टीका करायची नव्हती किंवा कुणाचे काय म्हणजे कुणाबद्दल काय द्वेष हे नव्हता. आम्ही फक्त अकलूजच्या विकासाबाबत बोलत होतो किंवा विकास आमचा ध्येय काय, आम्हाला AKLUJ कसं बघायचं आहे किंवा अकलूजच्या ज्या अडचणी आहेत त्या आम्ही कशा सोडवणार याबद्दल ते सांगायचं होतं. किंवा आणि जे आमचे 26 जे नगराध्यक्ष नगरसेवक पदासाठी उभं राहिलेले जे आहेत किंवा नगराध्यक्षासाठी उभं राहिलेले जे उमेदवार आहेत त्यांच्याबद्दल अकलूजला माहिती करून द्यायची होती की हे हे उमेदवार आहेत, या या घटकातून आलेत. म्हणजे जसं की काही एक जण रिक्षा चालवतो त्यांच्या घरातून एक उमेदवार आलाय, एक जण साध्या कामावर जातो, म्हणजे ह्याच्या सर्वसामान्य उमेदवार सगळे आहेत.
सर्वसामान्य उमेदवार आहे सर.
त्यांची ओळख करून द्यायची होती अकलूजला की इथं कोणी असा कोण मोठ्या घरातला किंवा असा गुंड ह्याच्यातला असं कोणी नाही, तर सगळे सुशिक्षित आणि सामान्य कुटुंबातले उमेदवार आहेत.
खरं तर त्या ठिकाणी जसं की तुम्ही म्हणला सुशिक्षित आणि त्या ठिकाणी जसं की त्यांनी उल्लेख केला की गुन्हेगारी क्षेत्रात असणाऱ्या उमेदवारांची तुलना त्या ठिकाणी भाषणामधून झाली होती.
जी जी
हे असताना तुम्हाला अकलूजवरती कुठेतरी भारतीय जनता पार्टीने एक टॅगलाईन वापरली, टायटल वापरला की दहशतमुक्त अकलूज त्या ठिकाणी करायचं आहे. याच्याकडे गिरीराज माने पाटील म्हणून तुम्ही काय बघताय?
नक्कीच. जर मला सांगा, जर आपल्या अकलूज भागामध्ये जर लोकांना मुक्तपणे त्यांचा व्यवसाय करता आला नाही किंवा त्यांची कामे जर लवकरात लवकर होत नसेल किंवा त्यांच्यावर दडपण येत असेल, आज तुम्ही निवडणूक बघत आहात, प्रचार करताना किती अडचणी येतात, लोकांवर दबाव आहे, असं लोक उघडपणे नाहीच सांगत, पण आमच्याजवळ सांगतात की आमच्यावर दबाव आहे. म्हणजे हे कुठे ना कुठे एक त्यांच्यावर दडपण आहे की बाबा आम्हाला दडपशाही चालू आहे. हे कुठे ना कुठे भारतीय जनता पार्टीला हे संपवून टाकायचं आहे. आणि आम्ही कुणावर गुंडागर्दी करायला किंवा दडपण आणायसाठी आम्ही राजकारण करत नाही. आम्हाला सगळे जे कोणी असेल, लहान घटकातले असेल ते वरच्या घटकातले, सगळ्यांना समान न्याय द्यायचा आहे आणि समान सगळ्यांची सेवा करायची.
खरं तर तुम्ही आज 2019लाही मतदारांच्या घरी गेला होता, आज 2024ची निवडणूक आहे, पण आता नगरसेवेचं मतदान मागला जात आहे. लोकांच्या प्रतिक्रिया काय येतात नेमकं, काय तुम्ही आता आमच्यासाठी काय करा, भारतीय जनता पार्टीचा एक मोठा पक्ष तुमच्या पाठीशी उभा राहिलाय, काय वाटतंय?
आता जसं माझ्या वॉर्डातलं किंवा माझ्या प्रभागातलं बघायला गेलं 6 नंबरमध्ये लोकांच्या मूलभूतच गरजा आहेत, ज्या अडचणी आहेत, जे गटारी आहेत, कुठे कुठे अतिक्रमण झाले, कुठे कुठे रस्त्याचे प्रॉब्लेम आहेत, लाईटचे प्रॉब्लेम आहेत. आणि सगळ्यात मोठा प्रश्न माझ्या प्रभागामध्ये रोजगारीचा आहे की एवढं टॅलेंट भरले तिथं. मी काल फिरत होतो की मुली असतील, मुलं असतील, त्यांना काम करायचे, इच्छा आहे काम करायची, पण त्यांना काम नाही आहे इथं. त्यामुळं आमचं त्या दृष्टिकोनातनं एक पाऊल असणार आहे की बाबा इथल्या मुलांना रोजगार मिळाला पाहिजे. नाही तर वर्षानुवर्षे तेच चालत आले की त्या तिथं म्हणजे एवढं शिक्षित असून सुद्धा त्यांना पुढे हाताला काम नाही. त्यामुळं भारतीय जनता पार्टी हे आणि रामभाऊ सातपुते यांच्या माध्यमातून आम्ही तिथल्या लोकांच्या रोजगारा निर्मितीसाठी काय करता येईल याच्यावर आम्ही खास ध्यान देणार आहोत.
खरं तर ज्या दिवशी आम्ही आईसाहेबांचा मुलाखत घेतली त्या दिवशी आम्हाला 2014ची आठवण करून दिली. त्या काळातला पडलेला दुष्काळ, त्या संदर्भात तुमच्या कुटुंबाने केलेली लोकांची मदत अतिशय वेदनादायक होती आणि केलेलं कामाची पोचपावती त्या ठिकाणी आईला विजयाच्या उंबरठ्यावरती नेऊन ठेवलं आणि त्याच पार्श्वभूमीवर परत 2019ला सुद्धा तुम्ही विजय मिळवला आणि आज मात्र जनता परिवर्तन करणार की तेच मोहिते पाटलांना पुन्हा सत्तेवर ठेवणं हे पाहणं तितकंच महत्वाचं आहे. त्याच पार्श्वभूमीवर अकलूज शहर किंवा अकलूज नगर परिषदेची निवडणूक आणि तुमचं त्या संदर्भात असणारं विजन काय असणार?
आज ही निवडणूक AKLUJ या गावासाठी एक टर्निंग पॉइंट म्हणता येईल आपल्याला, की आज भारतीय जनता पार्टी ही आपल्या पूर्ण ताकदीनिशी या निवडणुकीमध्ये उतरली आहे. ही कुणाला संपवण्यासाठी किंवा कुणावर आरोप करण्यासाठी नाही, तर लोकांचा विकास करण्यासाठी, लोकांच्या अडचणी सोडवण्यासाठी या गोष्टींसाठी ही निवडणूक लढवली जाते. या निवडणुकीमध्ये रामभाऊ सातपुतेंचं आम्हाला मार्गदर्शन आहे की आपण विकासाच्या मुद्द्यावर आपण पुढे चालूया, ना की आपण कुणावर आरोप करणे किंवा टीका करणे, याच्यातून आपल्याला काय मिळणार नाही. आणि भारतीय जनता पार्टीचं विजन असणार आहे की इथल्या प्रत्येक माणसाला हक्काचं घर मिळालं पाहिजे, पक्कं घर मिळालं पाहिजे, रस्ते चांगले असले पाहिजे, म्हणजे गटारीच्या ज्या सुविधा असतील ते वेस्टेजचं ते नीट असलं पाहिजे, पिण्याचं पाणी स्वच्छ मिळालं पाहिजे, 24 तास मिळालं पाहिजे, लाईट 24 तास असलं पाहिजे. इथली तरुणी बाहेर पडताना रात्रीच्या 12 वाजल्या तरी तिला भीती नाही वाटली पाहिजे. अशा अनेक ज्या आमचे विजन्स आहेत किंवा इथला जे आता तरुण जो बेरोजगार आहे त्यांच्यासाठी नवीन नवीन उद्योगधंदे इथे निर्माण करणे, असे बरेचसे विजन्स आहेत. प्लस एक सगळ्यात मोठं म्हणजे इथं मेडिकल कॉलेज यावं, हे आमच्या सगळ्यांचं विजन आहे की बाबा इथली लोक बाहेर जाऊन शिक्षण घेतात किंवा बाहेर कुठल्या गावाला लांब जावं लागतं, गाव सोडून जावं लागतं किंवा रोजगारासाठी बाहेर जावं लागतं, तर ते जाऊ नये आणि आपल्या अकलूजमध्येच राहावं, हे आमचं भारतीय जनता पार्टीचं ध्येय असणार आहे.
खरं तर येथी 2 तारीख की ज्या दिवशी मतदान असणार आहे आणि 3 तारखेला तुम्ही केलेल्या कामाचा त्या ठिकाणी सातबारा तुमच्या समोर येणार आहे की खरं तर त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीची सत्ता येणार की मोहिते पाटील कुटुंबाची पुन्हा त्या ठिकाणी सत्ता येणार. हे असताना 2 तारखेला मतदार त्या मशीनच्या समोर जाणार आहे, तुमचा विचार करणार की मोहिते पाटलांचा विचार करणार? त्या संदर्भात भारतीय जनता पार्टीकडून गिरीराज माने हे उमेदवार 6 नंबर प्रभागातून उभे आहेत. एक तुम्ही म्हणून त्या जनतेला, नागरिकाला, मतदाराला काय आव्हान करा?
नक्कीच. तर येत्या 2 तारखेला निवडणुकीचं मतदान आहे आणि मला एकच सांगायचं आहे अकलूजच्या जनतेला की तुम्ही 50 वर्ष मोहिते पाटील यांना तुम्ही मतदान देत आहात, त्यांना संधी देत आहात. माझं एकच म्हणणं आहे की यावेळेस तुम्ही भारतीय जनता पार्टीला मतदान द्यावं, एक संधी द्यावं, आमचं काम बघावं आणि आमचं विजन काय आहे अकलूजसाठी यावर तुम्ही अभ्यास करावा किंवा यावर तुम्ही लक्ष केंद्रित करून की बाबा हे नक्कीच ते काम करू शकते. जसं रामभाऊ सातपुते यांच्या माध्यमातून अकलूजची किंवा अकलूजच्या आसपासची बरीच सारी कामं झाली, तशीच या नगर परिषदेच्या माध्यमातून जयकुमार भाऊ गोरे असतील, रामभाऊ असतील, हे सगळे मिळून आम्ही अकलूजला एका वेगळ्या लेवलला किंवा वेगळ्या हाईटला नेऊन पोचवू, हे नक्कीच आम्ही तुम्हाला आश्वासन देऊ किंवा हे करू, काय खात्री देऊ.
खात्री
त्यामुळे येत्या 2 तारखेला तुम्ही
2 तारखेला काय असणार? 2 तारखेला काय संदेश असणार?
2 तारखेचा संदेश आहे की बदल घडवा आणि अकलूजला आपल्याला एक वरच्या लेवलला किंवा महाराष्ट्र लेवलला अकलूजचं नाव निघावं यासाठी तुम्ही आम्हाला मतदान करा, एवढं सांगा.
नक्कीच आपल्यासोबत होते गिरीराज माने पाटील. खरं तर अनेक निवडणुका त्या ठिकाणी त्यांनी जवळून बघितल्या त्या, परंतु आज एक वेगळं समाधान त्यांच्या चेहऱ्यावरती दिसतं की ती जी निवडणूक पहिली होती त्या अपक्ष होत्या, पक्षाचं कुठलंही पाठबळ नव्हतं, पण आज भारतीय जनता पार्टीचं पाठबळ इतकं मोठं आहे आणि आज त्यांच्यासोबत असणारे पालकमंत्री असतील किंवा राम सातपुते असतील त्या ठिकाणी अतिशय प्रभावीपणे त्यांच्यासोबत उभे आहेत. आणि ही निवडणूक ऐन चुरशीची असताना आज गिरीराज माने पाटील हे प्रभाग क्रमांक 6 मधून त्या ठिकाणी निवडणूक लढवत आहेत. त्यांचे विजन सांगितले असणारं काम सांगितलं तर येणारी निवडणूक काय होणार हे पाहणं तितकंच महत्वाचं आहे. प्रभाग क्रमांक 6 मधून मोहिते पाटील कुटुंबाकडून कोण उभे यांच्या सुद्धा आम्ही त्या ठिकाणी प्रतिक्रिया घेणार आहोत. त्यांची विजन्स काय असणार ते बघणार आहोत. नेमकं विजनाचा प्रभाव कोणाचा आहे ते सुद्धा त्या ठिकाणी जनता ठरवेल. आणि येणारी 2 तारीख त्या ठिकाणी तुमच्यासाठी दोघांसाठी परीक्षेची असेल आणि 3 तारीख मात्र त्या ठिकाणी जनता जनता जनार्दनाने जो काही निर्णय घेतला असेल तो तुम्हाला त्या ठिकाणी मान्य करावा लागेल. तुर्तास तरी तुम्ही आमच्या भूमिपुत्र न्यूज आणि प्रभात न्यूजला आज वेळ दिला त्याबद्दल तुमचा आभार आहे. धन्यवाद.
Thank you.